प्रणाम. निन्या लोकांना निन्या पदव्या दिल्या जातात. आता हिंदू हृदय सम्राट आधी स्वातंत्र्यवीर सावरकर होते, प्रदीर्घ काळ त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हटलं गेलं. मग अचानकपणे असं झालं की बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट त्या बाबरी मशिदीच्या प्रकारानंतर म्हटलं जायला लागलं आणि ते कॉमन झालं. हे काय ऑफिशियली काय कुठल्या गॅझेटमध्ये आलेली नावं नव्हती ही, लोक प्रेमाने, भक्तीने, श्रद्धेने, त्यांच्याबद्दलच्या आदरभावाने म्हणत होते. बाळासाहेबांना पण हिंदू हृदय सम्राट आदरानेच म्हटलं होतं. एक्झॅक्टली कोणी ते शब्द हिंदू हृदय सम्राट हे प्रथम वापरले हे जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला खरंच आश्चर्याचा धक्का बसेल. एका सभेमध्ये, त्या सभेची तारीख आणि हे मी मिळवतो, माझ्याकडे त्याची हे आहे, फक्त क्लिप आहे की कधीची काय मी मिळाले की सांगतो तुम्हाला. शरद पवारांनी बाळासाहेबांच्याबद्दल बोलताना हे तर हिंदू हृदय सम्राट आहे असं म्हटलं, त्यानंतर हिंदू हृदय सम्राट हा शब्द त्यांच्याविषयी सगळीकडे वापरला जायला लागला. तारीख आणि वार देतो नंतर तुम्हाला मी, आणि क्लिप पण जमलं तर दाखवतो, आमच्या तांत्रिक टीमला विचारतो, दाखवता आली तर फारच छान. म्हणजे पहिल्यांदा त्यांना हिंदू हृदय सम्राट शरद पवारांनी म्हटलं, ज्या हिंदुत्वाचं ते द्वेष करतात. तर दुसरे धर्मवीर आनंद दिघे, तुमच्या समोरच बसलाय माणूस की ज्यांनी धर्मवीर ही पदवी दिघे साहेबांना दिली आणि ती त्यांच्या नावामागे इतकी रूढ झाली की नुसतं आनंद दिघे म्हटलं तर चालत नाही, आता धर्मवीर आनंद दिघे असंच म्हणावं लागतं. आज ना माझ्याकडे एक मेसेज आला आहे, तर मी मेसेज हे केल्यावर तुम्हाला नाव सांगेन मी, कोणी पाठवलं आहे तो. तर त्याच्यामध्ये आपण महात्मा गांधींना महात्मा म्हणतो ना, हा महात्मा शब्द जो आहे तो त्यांच्या मागे ऑफिशियली चिकटवलेला आहे. माझ्याकडे एक हे कटिंग आहे त्यावेळच्या पेपरचं, गॅझेटचं, आणि त्या गॅझेटमध्ये जवळजवळ पन्नास लोकांची नावं आहेत, म्हणजे पन्नास पदावरच्या लोकांची आहेत, लोकांची नावं नाही आहेत, पदं आहेत ती. Registrar high court of high court of justice Nagpur, commissioner division, त्यानंतर सगळं सगळं सगळे त्या काळामध्ये जे प्रमुख अधिकारी असायचे आणि सगळ्या डायरेक्टर, सगळ्यांचे deputy directors, secretary to various departments वगैरे अशी पन्नास जणांची लिस्ट आहे. आणि हां हां तारीख मिळाली, नागपूर येथून दोन सप्टेंबर एकोणीसशे अडोतीस दोन सप्टेंबर एकोणीसशे अडोतीसला Secretary to Government C P and Berar, म्हणजे त्यावेळेला सी पी बिरार म्हणजे आपला मध्य प्रदेशचा काही भाग आपल्याकडे होता त्यावेळेला, जनरल ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटचा जो सेक्रेटरी आहे त्यांनी हे फरमान शासकीय गॅझेटमध्ये प्रकाशित केलं आहे. त्याच्यामधलं शेवटचं वाक्य वाचतो, पन्नास वाक्य आहेत ती सोडून, म्हणजे पन्नास जणांची नाव आहे ती वगळतो. In future Mister Gandhi should be referred to in all correspondence as Mahatma Gandhi. हे ब्रिटिशांनी त्यांना महात्मा म्हटलं. हे हिंदू हृदय सम्राट वगैरे हिंदूंनी हिंदू हृदय सम्राट ठरवले, स्वातंत्र्यवीर काय हे काय, पण ब्रिटिशांनी त्यांच्या नावामागे महात्मा लावून का त्यांना ही मान्यता दिली? असो, त्या मुद्द्यावर आज आपण बोलूया नको. फक्त एक छान झालं, मला तुमच्याशी बोलता बोलता लक्षात आलं की दोन सप्टेंबर एकोणीसशे अडतीसचं हे पान आहे. तर प्रश्न सुटला, महात्मा गांधींना महात्मा हा शब्द इंग्रज सरकारने लावला, तो कशाच्या बदल्यात किंवा का लावला हा वेगळ्या व्हिडिओचा विषय, त्यावर त्यातला एक तज्ज्ञ आहे, त्यांना मी बोलवीन आणि तुमच्याशी गाठ घालून देईन. धन्यवाद.